बाहेर पाऊस पडतोय, काहीतरी चटपटीत खायचं आहे, पण सुचत नाही नक्की काय बनवायचं. चला तर मग ही कॉर्न भजी फक्त तुमच्यासाठी. आपण कॉर्न भजीची रेसिपी बघूया. त्यासाठी एक कॉर्न घेतले, ते आता सोलून घेऊया. आपलं कॉर्न छान असं सोलून झालेलं आहे. आता हे चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचं. जर तुम्ही सोलून घेतलं तर काय होईल, भजी केल्यावरती ती कदाचित तेलामध्ये फुटू शकतात. त्यासाठी असे कॉर्न कट करून घ्यायचे चाकूनी. पण सगळं कॉर्न कट करून घेऊयात. इथं आपले सगळे कॉर्न बारीक चिरून झालेत. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. कट केलेले कॉर्न सोबतच कट केलेली हिरवी मिरची. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ, हातावरती थोडासा चोळून घेतलेला ओवा घालून घ्यायचा आहे. चवीनुसार थोडीशी मिरची पावडर आणि हळद, थोडंसं किसलेलं आलं घालून घेऊयात. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून कॉर्नला सगळे मसाले व्यवस्थित लागतील. त्याच्यावर घालून घेऊयात कोथिंबीर खूप सारी. आहा, मस्त दिसतंय ना. हे सगळं मिक्स करूयात. आता ह्याच्यामध्ये घालूया 2-3 चमचे कॉर्नफ्लोअर आणि भजी कुरकुरीत होतील. कॉर्नफ्लोअरसोबतच ॲड करूयात 2-3 चमचे बेसन. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडंसं तेल घालून घेऊयात आणि भजी कुरकुरीत होतात. आता थोडं थोडं पाणी घालून मिक्स करूया. सुरुवातीला असंच मिक्स करून घेऊया. जास्त पाणी घालायचं नाही ह्याच्यामध्ये. पीठ जास्त सैलसर मळायचं नाही, घट्टसर ठेवायचं. आता गरजेनुसार थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये आपण ॲड करूयात आणि पीठ छान भिजवून घेऊयात. पीठ आपलं छान असं भिजवून झालंय. असं घट्टसर भिजवून घ्यायचं.
इथं मी तेल गरम करायला ठेवले. आता तेलात थोडंसं बॅटर टाकून बघायचं गरम झालं आहे का. छान असं तेल गरम झालं आहे. आता आपण सगळे भजी सोडून घेऊयात. अशी गोल गोल छोटी छोटी भजी सोडून घेऊयात आणि एकदम क्रिस्पी होईपर्यंत त्याला तळून घ्यायचं. लगेच पलटे करायचे नाही, असं थोडं थोडं त्याच्यावरती तेल सोडायचं जेणेकरून भजी वरणही छान भाजतील. एक थोडा टाईम झाला की पलटी करून घ्यायची आणि एकसारखी सगळी भाजून घेऊयात. छान असा क्रिस्पी येतो त्याला, वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी भजी तयार होतात. बाहेर पडणारा पाऊस आणि त्याच्याबरोबर अशी गरमागरम भजी सोबत चहा, मस्त कॉम्बिनेशन आहे. छान असं आता आपण सगळी भजी तळून घेऊयात. छान अशी भजी तळून झालेत, आता आपण काढून घेऊयात. आपण इथं भजीची शेवटची बॅच तळतोय. आपली सगळी भजी आता बनवून तयार झालेली आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथं आपली कॉर्नची भजी तयार झालेली आहेत. तुम्ही केचप किंवा चिंचेची चटणी, दही कशासोबतही खाऊ शकता. वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी ही भजी होतात. खायला एकदम क्रिस्पी, तेवढीच टेस्टी. एकदा नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा भजी कशी झालेत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.